भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो.
भाऊ, आज आपण आलेलो आहे तुमच्याकडे FK मोटर्सवरती आपल्या व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबरला तुमचा जो काही स्टॉक आहे तो दाखवण्यासाठी. तर भाऊ, आज काय नवीन आपल्या व्ह्युअर्ससाठी राहणार आहे?
हो, आपल्याकडे बघा 2014 14चा गाडी आणलेली मॅक्सी ट्रक. लय लय लोकांची आपल्याकडे रिक्वेस्ट होती, भाऊ आम्हाला 14ची गाडी पाहिजे मॅक्सी ट्रक.
मॅक्सी ट्रक.
हो, आम्ही त्यांच्यासाठी आणलेली आहे. 2014चा गाडी आणली मॅक्सी ट्रक प्लस. 2014चा गाडी राहणार आहे, पेपर क्लिअर भेटणार आहे, 4.5 लाख रुपये ऑफर राहणार आहे.
अच्छा,
टायर कंडिशन गुड कंडिशन आहे, सगळं क्लिअर भेटणार आहे, सगळं क्लिअर.
पेपर वगैरे कसं? पेपर वगैरे सगळं काही क्लिअर. ओके, तर ऑफर काय दिला होता?
4.5 लाख रुपये.
भाऊ, 4.5 लाख रुपये तुम्ही ऑफर दिलाय, बैठकीमध्ये कमी होणार आहे. आता एक विचारायचं होतं, ह्या गाडीवर लोन होतं का?
हो, कमी जास्त करू, लोन पण करून देऊ याच्यावर.
तर किती भरायचे?
फक्त 50,000 रुपये भरा आणि गाडी घेऊन जा.
50,000.
हां, 50,000 रुपये भरा, गाडी घेऊन जा, बाकीचं लोन.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे ॲपे. लय लोकांची रिक्वेस्ट होती माझ्याकडे.
रिक्वेस्ट म्हणजे मी परेशान आहे की भाऊ ॲपे पहा, लोडिंग गाडी बघा, तर भेटणं मुश्किल आहे, पण तुमच्याकडे दिसली तर भाऊ काय डिटेल आहे गाडी?
हे 2020ची गाडी आहे, 2,20,000 रुपये ऑफर आहे. पेपर याचे पण क्लिअर भेटणार, याच्यावर पण लोन पण करून देऊ, या लोन पण करून देऊ.
लोन होतं या
फक्त औरंगाबादचा माणूस असला तरच करून देऊ.
लोकल असला की, आणि बाहेरचा असला तर किती लागेल?
हो, आणि त्याला पूर्ण भरावा लागेल मग.
पूर्णचं पूर्ण कॅश करावं लागेल.
हो, झालं तर करून देऊ तुमच्यासाठी फक्त.
तर काय ऑफर आहे? अच्छा, फटफटी बाबाचं कोणी व्ह्युअर्स आलं की तुम्ही लोनचं ॲडजस्ट करून देऊ शकता.
हो, करून देऊ शकतो.
ऑफर काय दिलं होता?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये ऑफर दिला, याच्यामध्ये थोडंफार कमी होईल.
हा, कमी जास्त करून देऊ.
हो,
50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट याला पण.
50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
हो
जबरदस्त गाडी आहे.
हो, थ्री व्हीलरमध्ये आणलेली ॲप दाखवून द्या नाही तर.
भाऊ, ही गाडी कशासाठी यूज होती जास्त?
हे फक्त सब्जी भाजी.
भाजीपाला. हां, जबरदस्त गाडी आहे. टायर वगैरे कसे?
टायर कंडिशनमध्ये 80%मध्ये समजा तुम्ही.
ओके ओके, 2020चं मॉडेल.
20 20, हो, 20चं मॉडेल आहे.
नेक्स्ट,
नेक्स्ट आहे बोला, 2017ची Bolero pickup आणलेली आपण तुमच्यासाठी.
2017.
1.3 पॉवर स्ट्रिंगमध्ये राहणार आहे, चारी टर बटन भेटणार आहे, पेपर क्लिअर राहणार आहे,
भाऊ, ही सेन्सर आहे का कशी आहे?
सेन्सर असणार आहे याच्यामध्ये.
सेन्सर असणार.
हो,
टायर वगैरे
टायर चारी टर बटन आहे.
चारी टायर बटन, गुड कंडिशन गाडी.
हो, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. ऑफर फक्त 6,80,000 रुपये, 80,000 रुपये.
6,80,000 रुपये. 2000 किती द्यायचे?
17चा मॉडेल आहे. फक्त 50,000 रुपये द्या आणि बाकीचं लोन.
50,000. 50,000.
फक्त 50,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा आणि बाकीचं लोन करून देऊ.
हो, ही कोणती भाऊ?
ही टाटा जीप आहे, ही पण सब्जी भाजीसाठी चांगली गाडी आहे.
अच्छा,
ते म्हणते ना लोक, भाऊ माझा धंदा लहान आहे, मी मोठी गाडी कशाला घेऊ, हे त्यांच्यासाठी पण आणले आम्ही. 2018ची 17ची गाडी आहे, टाटा जीप, साधी गाडी आहे, BS4मध्ये.
BS4.
हां, याचा ऑफर फक्त 2,25,000 रुपये ऑफर आहे. याला पण कमी जास्त करू, याच्यावर पण लोन करून देऊ. फक्त 50,000 रुपये भरा आणि ही गाडी घेऊन जा, फक्त 50,000 रुपये.
50,000 रुपये. MH 12
MH 12 PQ 3255 Pune.
Pune.
जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट बघा, 2019ची गाडी आहे, टाटा झीप एक्सेल. ही सेन्सरवाली असणार आहे. याची ऑफर 2.5 लाख रुपये राहणार आहे 2019ची. याला पण 50,000 रुपये भरा आणि गाडी घेऊन जा, बाकीचा लोन करून देऊ.
टाटा झीप आहे की?
टाटा झीप एक्सेल आहे.
काय ऑफर दिला?
2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये ऑफर आहे.
हो.
बैठकीमध्ये थोडंफार कमी होईल, लोन सुद्धा होतं.
हां, कमी जास्त करू. लोनसुद्धा करून देऊ.
50,000 रुपये घेऊन यायचे.
फक्त 50,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
तर भाऊ, आता एक विचारायचं, बऱ्याच जणाला असा डाऊट राहतो की यार, आम्ही फर्स्ट टाइम गाडी घेतोय, आमच्यासोबत काही फ्रॉड तर होणार नाही, ॲक्सिडेंटल गाडी किंवा इंजन खराब गाडी, आम्हाला कोणी फसवणार तर नाही, असं व्ह्युअर्सला वाटतं बरं का.
नाही नाही.
कारण ते फर्स्ट टाइम गाडी घेणार राहतात, त्यांना जास्त काही नॉलेज नसतं. तर तुम्ही तशा व्ह्युअर्स फॉलोअर्सला काय सांगू शकता?
बघा, तुम्ही कोणावर विश्वास करू नका, फक्त FK मोटरवर विश्वास करा आणि फटफटीवर विश्वास करा. ते कारण की ते त्यांचाच व्हिडिओ बनवतो जे चांगला माणूस आहे.
अच्छा, तर म्हणजे तुमच्याकडे गॅरंटी की आम्ही खराब वगैरे गाड्या, इंजन खराब गाड्या विकत नाही?
देत नाही. दिली तर आपण त्याचा प्रयत्न पण करू, कोशिश करू की भाऊ
सांगून देता तुम्ही की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, थोडं करावं लागेल.
हां, हे गाडीमध्ये प्रॉब्लेम आहे ते सांगून देऊ तुम्हाला, अगोदरच सांगू घेण्या अगोदर.
Okay okay, next book.
Next बघा, अशोक लेलंड 2019चं मॉडेल असणार आहे. पेपर याचे पण किलर भेटणार आहे, चार बोल्टी आहे ही.
चार बोलते.
2019, MH 26, नांदेडकरांना बहुत लय भारी गाडी.
नांदेडची काही गाडी?
हो, नांदेड.
जबरदस्त. काय सांगता भाऊ?
हे बघा, 2019ची गाडी आहे, 5.5 लाख रुपये ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू.
5.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे, बैठकीत कमी होईल, लोन सुद्धा होतं.
हो,
किती द्यायचे?
फक्त 50,000 रुपये द्या.
50,000 रुपये.
फक्त 50,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जात, बाकीचं लोन करून देऊ.
जबरदस्त जबरदस्त. भाऊ, 50,000 रुपये डाऊन पेमेंट. आता बऱ्याचशा गाडीचं बघितलं आपण तर 50 पेक्षा थोडंफार कमी पण डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध होईल का?
लायसन असलं तर प्रयत्न करू.
अच्छा,
TRचा लायसन पाहिजे.
जबरदस्त. नेक्स्ट.
ट्रान्सपोर्ट.